चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेसह भारतात सर्वच ठिकाणी लोकसभेच्या निवडणूक पार पडून खासदार म्हणून अनेक पक्षाचे नेते निवडून आले. त्यात काँग्रेसच्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या खासदार म्हणून प्रतिभा धानोरकर निवडून आल्या. त्यांनी आज संसदेच्या नवीन इमारतीत आपल्या सदस्यपदाची शपथ घेतली. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदारपदी प्रतिभा धानोरकर या भरघोस मतांनी निवडून आल्या. त्यांनी जनतेच्या अनेक कामांना सुरुवात देखील केली. त्यांच्या कार्याची खरी सुरुवात आज पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांनी शपथ घेऊन झाली. संसद भवनाच्या नवीन इमारतीत आज अनेक खासदारांनी आपल्या सदस्यपदाची शपथ घेतली. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी देखील मराठी भाषेतून शपथ घेऊन मराठी भाषेचा सन्मान जागविला. भविष्यात संविधानाच्या रक्षणासाठी संसदेत आवाज बुलंद करणार असून आपल्या क्षेत्राच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
मी प्रतिभा सुरेश धानोरकर लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे साप स्थापित झाल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखील आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडील. जय हिंद, जय संविधान.